चढवणार नाही स्टेप्स.
नाही, आपण तुला चौथ्या मजल्यावर नेण्याचा इंतजाम करू ना. तुझा भाऊ आणि मी तुला उचलून नेऊ.
कागज के जो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला है रे.
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि तुम्ही खूप सारं प्रेम देतायत आपल्याला. तब्बल दीड दोन हजार कमेंट्स एका व्हिडिओवरती आल्या आणि प्रत्येकी म्हणजे सगळ्यांचं इतकं प्रेम बघून खरं सांगतो खूप आनंद होतोय. बट प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली मी रिप्लाय नाही देऊ शकत, हे मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललेलो, तरी पण मी बऱ्याच जणांना रिप्लाय देतोय माझ्या परीने. टायमाअभावी तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातूनच आभार व्यक्त करू शकतो, कारण तुम्ही आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहेत. इंडिव्हिज्युअली रिप्लाय द्यायची खूप इच्छा आहे, खूप इच्छा आहे, बट नाही होते. प्रियासोबत थांबून बाळाची सगळी सोय ठेवायची आहे, परत घरी चक्कर मारावं लागतात, म्हणजे दिवस पूर्ण खूप जास्त बिझी चालू आहे. ब्लॉगिंग पण मी एकदम फास्ट फास्ट वेळ काढून कसं तरी करतोय फास्ट फास्ट, कारण प्रियाला आज किंवा उद्या डिस्चार्ज मिळून जाईल हॉस्पिटलमधून. आपले बाहुबली घरी येणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला त्यांचं ग्रँड welcome करावं लागेल. सो त्याची तयारी जय्यत करायची एकदम. आता फक्त मला सध्या प्रियाकडे कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. तर घरी सलोनी आहे, त्यानंतर मम्मीन त्यांना पण सांगेल मी की कोणी म्हणजे मम्मीन त्यांना पण सांगेल जर अजून कोणी हेल्पला भेटलं मला तर मग आपण डेकोरेशन करू. बट एवढं सांगण्याचं रिझन असं आहे की डेकोरेशनसाठी अजून तुमच्या काही आयडिया आहेत का, तर त्या शेअर करा, जेणेकरून आपल्याला बाळाला एकदम मस्त welcome देता येईल आपल्याला. गाडी खूप खराब झालेली आणि त्यामुळे आतून आणि बाहेरून क्लीन करून घेऊ, त्यासाठी मी इथे आज वॉशिंगला लावून दिली गाडी पहिले. बघा गाडी मस्त वॉश करून घेतली आता पूर्ण आपली. सो बाळाचं आपल्याला ग्रँड welcome करायचं आहे आणि नेमकं पावसाळ्याचे दिवस आहे, सगळ्यांना तर माहितीच आहे. सगळी तयारी करतोय, बट ज्यामध्ये बाळाला आपल्याला घरी घेऊन यायचं आहे त्या गाडीला क्लीन करायचं होतं, म्हणून मी आता क्लिनिंगला लावलेली, जसं मी तुम्हाला दाखवलं. मला माहिती आहे पावसाळ्यात बाहेरून खराबच होणार आहे गाडी, बट आता पूर्ण इंटेरियर क्लीन करून घेतलं. त्यांना सांगितलं की प्रॉपर स्टेरिलायझेशन करा, आपल्याला नवीन बाळाला गाडीत न्यायचं आहे. हे बघा फुल वॉश केली, म्हणजे आता बाळ आणि बाळाची मम्मी आणि आपण त्यांना घरी घेऊन जाऊ. हे बघा आई कशी चालते, चालता नाही येते पण रेडी का आता घरी जायला? नाही अजून थांबायचं एक दिवस. ठीक आहे मग तू म्हणशील तसं.
बोलला काय?
नाही ना सरांसोबत बोलणं नाही झालं, म्हटलं पहिले तुझी इच्छा विचारू काय आहे. थांबायचं तर थांबू, घाई नाही करायची आपल्याला. हा तुझी काळजी महत्वाची आहे.
तर मला वरती चढवणार नाही स्टेप्स.
नाही आपण तुला वरती घेऊन जायचा इंतजाम करू ना, तुझा भाऊ आणि मी तुला उचलून नेऊ, खुर्चीवर बसवून नेऊ.
पहिले ऑपरेशनला मला नेलं होतं.
हा तसंच नेऊ आता. मम्मीकडे जायचं का आपल्या घरी?
आपल्याच घरी जाऊ ना, मम्मीकडे चौथा माळा आहे.
हा मम्मीला तिकडे बोलवून घेऊ. तेच ना, मम्मीला तिकडे बोलवून घेऊ. चालेल. डॉक्टरांचा राऊंड झाला आणि डॉक्टर बोलले की आई आणि बाळ दोघंही एकदम व्यवस्थित आहे, सो तुम्ही आज डिस्चार्ज घेऊ शकतात. मग आता बघा प्रिया किती खुश झाली. पण आमचं असं ठरलं की नाशिकचे पाहुणे पण येणार आहेत, पाचवीची पूजा करायची आहे, त्यामुळे आज आम्ही चाललोय खरात मम्मीकडे आणि बाळाच्या पाचव्या दिवशी आपण जाऊया आपल्या घरी. आणि आम्ही दोघं जाम एक्सायटेड आहे. फक्त आता एकच प्रार्थना देवाकडे की प्रियाची तब्येत लवकर बरी करा. बरेच जणांनी कमेंट केल्या होत्या की नाशिकची फॅमिली का नाही आली, तर त्याचे रिझन असे की हॉस्पिटलला फक्त एकाच जणाला रात्री अलाउड होतं आणि इतक्या लांब येऊन परत घरीच बसायचं. त्यामुळे मग मी त्यांना बोललो की तीन दिवसानंतर डिस्चार्ज होईल तेव्हा तुम्ही या, म्हणजे सर्वांना बाळाला भेटता येईल आणि जास्त दिवस राहता पण येईल. काय झालं?
सलोनीने माझ्यासाठी सूप बनवून आणलंय घरून आणि मला ते खाऊ वाटतंय आता.
हा हे बघा आमच्यासाठी आहे ना सलोनीने मस्त चिकन, आज आहे ना डिस्चार्ज आहे ऍक्च्युली प्रियाचा, तर आम्हाला मस्त आहे बघा चिकन आणलं सलोनीने आणि प्रियाला
सूप आणलंय.
त्यांना खाता येत नाही ना रे.
वाला खाना.
खाऊ नाही शकत मी ऍक्च्युली,
भाजी लागली तुझी
हा सध्या खायचं नाही, पण आम्ही मजा करू ना आता,
कारण की बाळाचं पोट दुखेल किंवा बाळाला तिखट वगैरे लागू शकतं काही पण.
आम्ही मजा करू ना आता.
चला, आणि मला ना याच्या आधी जे खाऊ वाटत ना ते आता मुद्दामून खाऊ वाटतंय.
कसं
केळी मला
आई ग.
हा केळी आहे ना, केळी तिला अशी खाऊ नाही वाटत बरं का, पण आता आहे ना सकाळपासून नुसती
कधीपासून खाऊ वाटते माहितीये? हा, आणि मी का सकाळपासून बोलते
अरे
म्हणते केळी खाऊ का केळी खाऊ का.
केळी द्या केळी द्या, आणि सगळ्या केळी त्या टाक देऊन दिल्या मावशींना त्या.
देऊन दिलं का
हम्म बरं झालं तिला.
तुम्ही? खात नाही.
तुला नाही जेवायचं का?
हे काय माझं ताट
चाल ना मग लवकर. हे बघ आता विशाल मी इथंच जेवणार आहे मस्त.
तुम्ही घ्या. हे सलोनी बेड खाली करा, इथं मांडी घालून बसा.
हा ते तो बेड आहे ना असं हलतो हा बसतानी.
नाही आता मी इकडून बसली ना.
हा हो हो हो.
हा ते नाही म्हणजे बसतानी तशी.
अहो वहिनी, माझं वेट जास्त आहे, तर तिकडे जाईल.
हा ठीक आहे ठीक आहे.
बापरे मस्त जोक माराले.
हा हा, त्याच्यापेक्षा जास्तच वेट आहे माझं तरी.
<laughs> चला आता कसं झालंय सांग सूप.
केलंय.
हा एक मिनिट, एकच मिनिट.
सलोनीने कसं सूप बनवलं तुझ्यासाठी?
तुम्ही म्हटलं होतं ना आधी थोडं तीन शिट्ट्या घेऊन घ्या.
हो हो,
आता म्हणजे कालपर्यंत ती रवा पेज आणि डाळीवर होती, आज तिला सूप दिलंय मस्त.
ओके.
चव आली तोंडाला.
घसा शेकला का? गरम आहे का नाही?
गरम आहे गरम आहे.
पोळी लागली तर घ्या, येत आहे.
मस्त नाही एकदम?
तुम्हाला घ्या सलोनी,
हे बघा मस्त आता जेवण चालू आहे आमच्या सगळ्यांचं.
खाते ना मी, घेते ना बस तुमच्या.
अजून एक घ्या चपाती.
सलोनीने काय बनवलं?
हे हे बेड खाली करा आणि इथं बसा मांडी
पनीर.
सलोनी व्हेज नाही खात ना म्हणून,
घालून.
व्हेज नाही खाते, व्हेज खाते.
ए सॉरी
नॉनव्हेज.
सलोनी बेड खाली करा आणि व्यवस्थित मांडी घालून बसा.
गलत बोल गया मैं.
हा
हळूहळू हात हँडवॉश करून घ्या.
हो.
आणि मग तिने पनीर बनवून आणलं तिला. आता बघू मम्मीला प्यायचंय दूध, ए मम्मीला प्यायचंय सूप.
सगळं उलटच बोलता तुम्ही आता.
भूक लागली, जेवून घ्या आधी.
हा
हा ते बी खरं आहे. हळूहळू हळू पडशील. बरं झालं
म्हणून पटपट झालं.
बरं झालं तुम्ही केलं.
तू हुशार आहे तेवढी. असं सांगतो इतकं टेस्टी बनवलंय ना आज सलोनीने, खरं सांगतो इतकं म्हणजे असं वाटतंय ते नाही का मुंह में पाणी आया. माझ्या बायकोने आज तर मिस केलं आणि आता ही टेस्ट परत
नाही नाही, मी रोज रोज मी काय करते खाते हो, रव्याची पेज आणि अजून डाळीचं
रव्याची पेज.
डाळीचं पाणी.
पाणी, मूग डाळीचं तेवढंच खाते. आज सूप भेटलंय, हे नंतर चव आली माझ्या तोंडाला.
आज हे तरी बरं आहे.
पण ते काय बाळासाठी खावं लागतं, बरोबर की नाही?
लय खुश झाले असेल, लय खुश झाले असेल ना आज.
हा,
Thank you Saloni, thank you.
भात पण नाही खायचं तुला?
भाताने पोट सुटतं.
हम्म.
सहा महिने तरी भात खाय.
हम्म त्याच्यामुळे भात नाही खायचं. खुश का मग आता घरी जायचं? आता बिल बिल भरलं, इकडं टेन्शन माझं, तू मस्त खुश घरी राहायला आता.
एवढं सोन्यासारखं बाळ दिलं ना आता तुम्हाला.
हा ते बी खरंय, खरंय का नाही?
हा.
बस एवढं.
कोण म्हटलं? हा मग बस अशी अशी बस खाली.
असं बस असं हा उलट बस ना फक्त.
आधी बसा
हा खाली बस इथं,
हा
आणि मग पायमध्ये घ्या.
अशी बस, माझ्याकडे तोंड कर. हा बस, व्हेरी गुड.
व्हेरी गुड. हळूहळू पाय वरती घे.
हळूच हळू. ओके कूल. टेका बस एवढं की अजून मागं करू? बस ना, चलो बैठो गँग. चालवतो तू
नाही, माझ्याकडे स्कूटी ना.
मग. हा पाऊस नाही आहे. प्रिया पाय बा, चल मग.
हा.
तर मी प्रियाला आता घेऊन येतोय, मम्मीकडे चाललोय आम्ही. दोन तीन दिवस मस्त म्हटलं मम्मीकडे थांब जरा. मम्मी ते पण उत्सुक झाले.
डोकं खूप दुखतंय.
हो ना, खूप डोकं दुखतंय माझ्या बाईचं. तर
त्यांना घरभर कसं पडते.
नाही,
नाही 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 पडणार. बघा ना ते चेहरा किती सुजलाय, झोपच नाही तिला बिचारीला.
पुढच्या
पप्पा आले बघा खुर्ची घेऊन आता.
चौथ्या मजल्यापर्यंत स्लिप आहे.
हा चौथ्या मजल्यापर्यंतच लिफ्ट आहे आणि आता मम्मीच्या घरात जायचंय ना, तर आपल्याला एक जिना उतरून चढून तिकडे जावं लागेल. सो आता प्रियाला खुर्चीवर घेऊन जायचंय आपल्याला.
नाही नाही, चढते मी, जाऊ दे.
अगं पाय.
हे बघा असं खुर्चीवर खुर्चीवर उचलून आणत होतो आम्ही. तीन पायऱ्या चढलो, नंतर प्रियाला कळालं की ये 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 दोनों लोग निकम्मे निकल गए. <laughs> डोकं दुखतंय ना?
लय डोकं दुखतंय ते ठणठण करते.
ते तेल नाहीच लावू शकत का ग? नाही तर मसाज करून दिली असती मस्त.
विचारून घे तुम्ही मामीला त्या मा मावशींना.
आत्याला एकदा विचार. आत्या बघ काय म्हणते.
ठीक आहे चल एकदा विचारतो.
खरं ठणठण करते ना.
चल चल विचारतो चल मग.
हे इथूनचे टाके दुखायला लागले साईडचे का.
किट्टू आला घ्यायला हात तुला ना किट्टू. मस्त प्रियाची आणि बाळाची गृहप्रवेश करताना welcome केलं मम्मीने आणि कोमलने. आणि आता प्रिया थोडा वेळ रेस्ट करते.
चार पाच दिवस पहिले इकडे राहू द्या. प्रीतम बोलत होते वरती चढायचं आणि पाहुणे पण भरपूर येतील ना भेटायला.
हम्म असं बोला. नाही म्हणजे मी काय बोललो, तिथं तीन मजले चढायचे, इथं चार मजले.
हा त्याच्यामुळं
मम्मी तिला आता थोडं टाक्यांना त्रास आहेत म्हणून.
टाक्यांना हा ग. मग विशालनं आणि प्रीतमनं मस्त खुर्चीवर बसून पप्पाने त्यांना वरती आणलं, म्हणजे बाजूची लिफ्ट चालू होती एक नऊ नंबरची आहे का प्रेकिटो, आणि एकदम हे केले आणि मस्त कोमल तिच्यासाठी मी आणलं पया मुंडी पाया पाया असू कोमलसाठी, आणि सगळे रेसिपी कोमलच बनवते.
हा पाया पायासू बालाला देणार आहे तू?
मला बोलली झोप तू दोन चार दिवसापासून आराम कर, तिला पण आराम नाही.
हा कोणाला तेच ना.
आणि हे बाळ पहा लहान, हे लहान बाळ पहा मांडीवर आहे.
मग आज खरंच मम्मीने मस्त पाया आणलाय, मटन पाया.
हा
तर आता कोमल बनवते मस्त तिच्या हाताने पाया सूप.
हा आणि हिला आवडत नाही, तुम्ही सांगा जरा समजून.
हा ही नाटक करते, मी नाही खाणार मी नाही खाणार.
हा मी नाही. हा
का ग पोरी?
मी नाही का दोन तीन दिवसापासून ना रव्याची पेज आणि मूग डाळीचं व- काय सूप पिऊन पिऊन इतकी कंटाळले ना मी, तर आयुष्यभर खाणार नाही ते वरण आणि रवा.
हा
मग हे कसं खाणार होते का तू मटन सूप?
काय
कसं मटन सूपला का नाही म्हणते मग?
मी नाहीच बोलली ना.
तेच ना, मग त्याला का नाही म्हणते?
ते पण
नाही तिला पिवावं लागत ते. तुला असं थोडं त्यानंच कंबर दूध मस्त येतं, त्या खावाच लागतं, काही पण खावं लागतं आता बाळातनीला, चव नाही धरायची.
हा ना, मी मी ते सांगतो, तिच्याऐवजी जर मला खायचं असतं ना, मी लय खपाखप खाल्लं असतं.
हा तेच ना. हा मग असं थोडं असतंय. डोक्याला तेल लावून देऊ, तेल लावून देऊ
डोकं चालू झालं, डोकं चालू झालं परत,
तेल लावलं पण डोकं नाही धुता येणार ना.
नाही, पण मग काय गरज नाही ना तेल डोकं धुवायची.
झोप.
नक्की का?
हा पण नको आता डोकं हे होईल का
लय डोकं दुखलं.
ती राहिली पाहिजे, तिला सहन नाही ना होत.
सर्दी हा ना, थोडं हलकं लावून दिलं तर राहील मला वाटतं.
काय म्हणते लावू.
आणि लगेच होईल सगळं काही व्यवस्थित. आणि आम्ही पाचव्या सहाव्या दिवशी मग तिकडे जाऊ मस्त.
पूजा, हा मग ते पूजा करू आपण.
हा पूजा वगैरे करू.
थोडं ठेवू का?
आणि आता म्हटलं बाबा फक्त आराम कर, काही टेन्शन नाही.
हा आता फक्त आराम करायचा, आता टेन्शन घ्यायचं नाही.
हा आणि कोमल पण थांबली मस्त.
हा कोमल तिच्यासाठी थांबून घेतलं कोमलने.
हा बॉबी गेले घरी.
कोमल बोलली की प्रिया जोपर्यंत मस्त उठून चालत नाही पळत नाही तोपर्यंत मी आहे इथे.
हा तोपर्यंत हा बाळाची पण सेवा करू लागते आणि मला पण भरपूर हेल्प करते.
हा सगळं एकदम,
जेवण म्हणजे तीच करते, मस्त बनवते.
हो सगळ्यांना मस्त एकदम तिच्या हातचं पण आवडतं सगळ्यांना मेन म्हणजे.
हा तिच्या हातचं आवडतं पण. आणि आम्ही पाऊस पडतोय मस्त आरामात बसलो, ती एकटीच किचन मध्ये भाकरी आणि बाळ पण मस्त.
<laughs> चालेल. आणि बाळ मस्त रेस्ट करतोय का?
आणि आणि किट्टूला थोडस हे होत आहे मी.
आराम करतोय. हा किट्टू बाळाला, हा किट्टू बाळाला काय होत?
हा
किट्टू बाळा बाळाला देणार ना तू?
मी जास्त घेतलं ना की बाळाला की मग ते बोलतोय तो उतर खाली ठेव आणि मला घे असं करतोय. बाकी सगळ्यांना घेतलं तरी चालेल, हा पण माझ्याबद्दल असं करतोय थोडस.
<laughs> नाही रे किट्टू, आईला बाळाला देऊन टाकू का आता?
हा
किट्टू आई बाळाला आईकडे देऊन टाकू का?
आईकडे.
आपल्या घरीच ठेवायचं का बाळाला?
नाही,
आपल्या घरीच ठेवून देऊ बाळाला.
बाळाला ठेवायला सांगतो तो, पण आईकडे नाही द्यायचं.
हा आई त्यालाच पाहिजे फक्त.
का रे किट्टू? हा
असं नाही बाळा, मी तू बाळाची आई मग तुझी आई, पहिली तुझी नंतर बाळाची. हा हा आहे म्हणा माझं.
आहे ना? हा म्हण. हा
हा हा बोल.
माझी नंतर ओले बावले.
हा
माझी नंतर आधी बाळाची का?
हा
हा समजदार आहे तर.
किती समजदार आहे बघ.
मग
आता लहान आहे ना बाळ, त्याच्यामुळे बोलतोय.
त्याच्यामुळे हा
हा माझं सोनं लय हुशार आहे आणि बाळाला खूप जीव लावताय, तिच्याकडे जात नाही, तिला टाके नाही तर कंटिन्यू तिच्या हातावर किती मस्ती केली आहे.
अंगावरच राहायचं. हा ना, ती ती एकदा बोलली बाळा मला त्रास होतो ना, तर मग म्हणे मी नाही येणार आज तू.
हा त्याला सांगितले. हा हा नाही तर तिच्या अंगावर पडायला खेळायला तो कंटिन्यू जायचा, पण तरी पोटात होतं तरी धक्का नव्हता लावत,
नाही नाही धक्का नाही लावला
नाही तेव्हा पप्पी घ्यायचं फक्त येऊन.
धक्का नाही लावला. पोटाची पप्पी.
बा- बाळाची पप्पी घ्यायचा आणि मी त्याला आंघोळीला घेऊन गेले का मग बाळाला आंघोळ घालायचा, पोटाला साबण लावायचा माझ्या.
हा हा बाळाला आंघोळ घालाय, पोटाला साबण, हा असं करायचं. पण आता ना अजिबात हे करत नाही.
नाही आता म्हणतो पोटात बाला कुठे असं म्हणतो.
हा
पटत बाला.
बाला आहे म्हणा आमच्या बाला.
नारळ पाणी आणलं का तू बाळाला?
नारळ पाणी नाही आणलं बाळाला?
का बरं?
बाळ फक्त दूध पित आहे, त्याला माहित आहे.
हा
आणि त्याला वाटी चमच्यात प्यायचं बोलत होता.
हा ना,
हा, दोन दिवस बाळाला तिकडे शिजर शिजरचा असल्यावर कसं असतं, दोन दिवस बाळाला वाटी चमच्यातच देतात ना.
तो पाहून तो पाहून लगेच म्हणतो मला पाजायचं. बरोबर. हा
आणि मग आता तर ती तिचंच वाजते बस बाळा, आपण बाहेरचं नाही देत.
हम्म तिचं हा.
हा
लॉक होईल ना, लॉक लॉक होऊन जाईल ना,
चला आता डायरेक्ट भेटू नंतर.
हा.
लॉक होऊन जाईल ना कोण.